नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
खूप सोप्या पद्धतीने आज आपण मोतीचूरचे लाडू कसे करायचे हे बघणार आहोत. हे लाडू करायचे म्हटलं तर प्रत्येकाला जमतील असे नाही, त्यामुळे इथे मी खूप सोपी पद्धत आणि खूप ट्रिक छान घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. भजी करताना जे पीठ आपण वापरतो ना तेच पीठ मी ते वापरलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदीच पातळ करायचं नाही, पण थोडीशी थिकनेस याची घट्ट पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला हे बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल छान आधी सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपलं हे बॅटर याच्यामध्ये चम्मचच्या साहाय्याने, हे बघा इथे मी चम्मचच्या साहाय्याने इथे घातलेलं आहे. जसे आपण पकोडे करतो ना त्याच प्रकारे हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असे रंग बदलेपर्यंत ह्याला आपण तळून घेणार आहोत. अशा प्रकारे हे मोतीचूरचे लाडू पटकन आणि झटपट तयार होतात आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. दोन्ही साईडून याला थोडा रंग चेंज होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत, त्यामुळे लाडू खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतात. आता आपले हे झालेलं आहे आणि ह्याला आता आपण काढून घ्यायचं आहे. एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून जाईल. आता उरलेलं सुद्धा पीठ मी अशा पद्धतीनेच करून घेणार आहे. मोतीचूरच्या लाडूमध्ये आपल्याला झाऱ्याने बुंदी काढून घ्यायची असते, पण झाऱ्याचा वापर न करता आपण अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर ते पटकनही तयार होते. आता झालेले सगळे भजे आपल्याला इथे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावरती आपल्याला हे थोडे हाताने तोडून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे तोडून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटताना आपल्याला चालू बंद चालू बंद करूनच हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली बुंदी छान अशी तयार होते, अगदी जाडसर होते. बारीक पण करायचं नाही आपल्याला, चालू बंद चालू बंद केलं ना तर छान बुंदी तयार होते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती दाणेदार आणि छान बुंदी आपली इथेही तयार झालेली आहे. जास्तीचा मेहनत न घेता आपण इथे छान प्रकारे बुंदी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी साखरेचा पाक तयार करून घेणार आहे. तर इथे मी पॅनमध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने आपल्याला अर्ध वाटी पाणी घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती साखर आपली छान विरघळून घ्यायची आहे. साखर आपली पूर्णपणे वितळल्या गेलेली आहे. तर आता आपण चेक करूया की आपले हे पाक तयार झालेला आहे की नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चिपचिपीत अशी हा साखरेचा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. एक तार आपल्याला तयारच होत असते, त्या स्टेजलाच आपण ही बंद करून घ्यायचं आहे.
तर पाकसुद्धा छान तयार झालेला आहे. त्यानंतर हे मिश्रण आपलं हे घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही बंद केली तरी चालेल. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला 2 मिनिटासाठी पुन्हा चालू करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर इथे मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे मी इथे, त्यामुळे दिसायला हे लाडू अतिशय सुरेख दिसतात. तर अशा पद्धतीने मी फूड कलरसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे बुंदीचं मिश्रणसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. जर गॅस बंद केला असेल तर 2 मिनिटासाठी आपल्याला चालू करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त एकदम आता ही बुंदी आपली दाणेदार झालेली आहे आणि कलरसुद्धा काही सुरेख आलेला आहे. मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे आता. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लाडू वळण्याआधी आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी बदाम घातलेले आहेत. बुंदीच्या लाडूमध्ये कलिंगडच्या बिया घातल्या जातात, पण माझ्याकडे इथे नव्हत्या, त्यामुळे इथे मी बदामचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने ते मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत लाडू आपले एकदम रसरशीत तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बघा, मस्त याचं टेक्स्चर आहे बघा. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू इथे करून घेणार आहे. तर झटपट होणारे हे लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. रक्षाबंधन जवळ येते तर अशा वेळेला आपण गोडाचं काहीतरी करतोच, तर ह्या वेळेला तुम्ही हे बुंदीचे लाडू नक्कीच करून बघा, अगदी झटपट आणि पटकन तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.